हॅलो, नमस्कार. मी सरिता. तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ सर्वांना. या सर्वजण चहा प्यायला. तर इकडे चहा मस्त असा दुधाचा चहा कर करून पित आहे सकाळी सकाळी. अशी म्हणजे मी तर नाही पेत, पण सगळ्यांना देत आहे मी दुधाचा करून. आणि मी मला हे बघा काळी चहा केलेली आहे आणि मुलांना न दूध चहा बनवत आहे. तर मग इकडे मस्त अशी त्यांच्यासाठी चहा थोडीशी बनवत आहे, कारण आता उन्हाळा आहे. उन्हाळ्याचे काही जास्त चहा पण नाही पिवावं अशी वाटत, काहीतरी असं थंड खावं असं वाटतं. न सकाळचा सकाळी सकाळी पण उठल्याच्या नंतर काय होतं, काहीतरी थोडं थोडंसं असं थंडसं खा म्हणजे पाणी पे वाटतं, नाहीतर काहीतरी थंड. सकाळपासून ऊन, परत गरमी भरपूर आहे. तुमच्याकडे कसे आहे ऊन आणि गरमी नक्की सांगा कमेंटमध्ये. तर इकडे चहा पाणी झालं आणि पीठ वगैरे मी मळून ठेवलं होतं आणि चपात्या करून घेतल्या. आणि इकडे ना मला डब्याला भाजी द्यायची होती, तर मी आदल्या दिवशी ना मूग भिजत घातले होते, तर त्याची भाजी बनवायची होती. नको मी मूग ना कुकरमध्ये शिजून घेतले छान असे थोडेसे छान, आणि त्याला ना कुकरमध्येच असे थोडेसे क्रश करून घेतले, मॅश करून घेतले सॉरी. तर हे बघा, मॅश केल्याच्यानंतर काय होतं, भाजी ना थोडीशी अशी घट्ट होते. म्हणजे सगळे नाही मॅश करायचे, थोडेसे घ मॅश करायचे. मग त्याची काय होते, छान अशी गिरवी पण तयार होते. जे आपण मॅश केलेलं असलं ना, त्याच्यापासून गिरवी छान अशी घट्ट अशी होती, रस्सा भाजी होती तयार. आणि आणि पाणी जरी टाकलं आणि रस्सा करायची असले ना, मग थोडंसं घट्ट घट्ट भाजी बनते. आणि तसंच जर केलं ना, मग काय होतं, एकीकडे म्हणजे आपले आपण जी भाजी बनवली त्याचे दाणे, एकीकडे पाणी असं होतं. त्याच्यामुळे थोडंसं मॅश करून घ्यायचं. मग मी कुकरमध्येच मॅश केलं, कारण जास्त शिजलेले होते, तर मला मिक्सरमध्ये पण लावायची गरज नाही पडली, तसेच झाले. आणि इकडे छान अशी फोडणी दिली, अद्रक लसण कांदा वगैरे आपले साधे सिंपल मसाले घालून. आणि हे बघा, मूग छान असे शिजले होते, तर मी त्यामध्ये असे घालून घेतले. आणि थोडा थोडंसं असं दोन मिनटं असं परतू दिलं छानसं मसाल्यामध्ये, सगळा मसाला सगळ्या भाजीला लागू दिला. आणि ते लागल्याच्यानंतर छान असं मिक्स केल्याच्यानंतर थोडंसं त्याच्यामध्ये पाणी टाकलं, कारण एकदम घट्टसर भाजी नव्हती द्यायची, कारण टिफिनला द्यायची होती. तर मग थोडासा असा अंगापुरता रस्सा केला, कारण मग थोडंसं असं दुपारपर्यंत भाजी पण चांगली राहते आणि कसं कोरडं कोरडं पण होत नाही म्हणून. आणि माझी भा भाजी चालू होती इकडे. मी मला भेंडीची भाजी बनवत होती, आपली साधी सिंपल, आपण जशी उपवासाला त्याला करतो नवरात्रामध्ये तशीच. त्याच्यामध्ये कादरक का कांदा लसूण वगैरे काहीच नाही, कोणतेच मसाले नाही, फक्त हिरवी मिरची वगैरे. आणि पारायण चालू असल्यामुळे माझी ना रोज साडी चालू आहे, म्हणजे पारायण आहे तोपर्यंत सा साडी घालत आहे. कसं सकाळी लवकर चार वाजता उठून वाचून घेते, तर मग तेव्हाच साडी घालून घेते. आणि सात दिवस म्हटलं आपण एरवी तरी ड्रेस वगैरे घालतो हे करतो, पण म्हटलं सात दिवस आपलं पारायण चालू आहे तर साडीचं घालावी. कसं मग साडीवरती पूजा वगैरे करणं, कोणते पण काही कार्य असलं चांगलं तर साडीवरती केलेलं खूप चांगलं असतं, कारण लक्ष्मी असते आपण घरातली. आणि साडीवरती कोणती पण पूजा केली ना, म्हणजे ती पूजा पण घडते आणि दिसायला पण खूप चांगलं दिसते ती पू म्हणून आणि आपलं पण मन प्रसन्न होतं. त्याच्यामुळे मी इकडे साडी घातली. आणि हे बघा, मी माझी भेंडीची भाजी करून घेतली होती, ती पण छान अशी परतलेली आहे. छान परतून घेतली त्याला. त्याच्यामध्ये थोडंसं जिरं आणि तेलच घातलेलं आहे न हिरवी मिरची दोन तीन कट करून घातल्या. दुसरं त्या लाल तिखट वगैरे काहीच नाही घातलं, साधी सिंपलच बनवायची होती. आणि जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर ना मुलं आणि मी तिघांनी आम्ही जेवणं केले. त्यांचे टिफिन भरून दिल्याच्यानंतर मग थोडंसं मी माझं काम जे काय होतं बाकीचं, कपडे वगैरे धुतले, फरशा पुसल्या, सगळं करून घेतलं, असं घरातली साफसफाई आणि इकडे भांडे वगैरे घासून घेत आहे. आणि हे सकाळचं रुटीन आहे माझं पारायणाच्या ह्याच्या का दिवसामधलं. सकाळी मग चार वाजेपासून रुटीन चालू झालेलं आहे. तर संध्याकाळी म्हणजे दुपारपर्यंतच दाखवलं मी, तसं काही नाही. मग संध्याकाळी दहा अकरा वाजतात पूर्ण दिवसभर काम जातं. म्हणायला उन्हाळा आहे, पण मग दिवसभर थोडासा आराम करते, कारण चार वाजता उठल्या जातं ना, तर मग दुपारी थोडीशी झोपत असते आणि झोप पण येते, एखाद्या वेळेस येते, एखाद्या वेळेस नाही. पण मग थोडंसं अंग टा अंग टाकत असते मी, कारण मग खूप दगदग होती आणि डोळे पण जळजळ करतात म्हणून. आणि इकडे मी सगळी अशी स्वच्छ अशी भांडी वगैरे घासून घेतली, सगळं असं क्लीन करून घेतलं, कारण भरपूर भांड एकदाच भांडी घासून घेतले ना मग भरपूर पडतात. त्याच्यामुळे स्वयंपाकाची स म्हणजे सकाळची ज वेगळी, स्वयंपाकाची वेगळी आणि परत आता वेगळी, <laughs> खूप मोठी सारे भांडे पडतात. आणि भांडे वगैरे झाल्याच्यानंतर मी सगळं असं क्लीन करून घेतलं आणि फिल्टरमधलं पाणी मला ना माठ भरून ठेवायचं होतं, म्हणून मग मी इथे माठ भरून घ्यायला लागली. आणि इकडे आज झोपलेला आहे. जेवणं वगैरे झाल्याच्यानंतर दुपारी कसं फॅन कूलर लावून दिल्याच्यानंतर मुलं बसतात टी व्ही बघत. तर असं हे बघा, सगळं क्लीन झालेलं आहे घर आणि सगळं स्वच्छ झालेलं आहे. दोघं पण बसलेले आहे छानसे टी व्ही बघत. आणि हे बघा देवपूजा माझी. आणि इकडे संध्याकाळचा टाईम झाला तर मग डायरेक्ट संध्याकाळी भेटत आहे मी इथे, कारण दुपारी आता सध्या काही काम पण नव्हतं आणि मी ब्लॉग पण नाही केला, थोडासा आराम केला सकाळी लवकर उठल्यामुळं. आणि येऊन बघते तर इकडे देवाचे दिवे पण विजले होते. म्हणजे सकाळी मी लावत असते दिवसभर आणि ग दोन्ही पण दिवे मी काय कर म्हणजे देवासमोरचा जो दिवा असतो ना नंदादीप, तो मी पूर्ण भरून गच्च भरून तेल टाकत असते, पण तो विझला होता. कशाने काय माहिती, काही अंशनी काय माहिती, अचानक विझला. तर मग संध्याकाळी दोन्ही पण दिवे लावले दरवाज्यातले त्याच्यातले. आणि संध्याकाळची इथे माझी चालू होती देवपूजा. संध्याकाळची देवपूजा केली, दरवाज्यातले तुळशीला वगैरे सगळे दिवे लावले. संध्याकाळच्या वेळेस कसं आपण दरवाजाच्या ह्याच्यात दिवा लावला ना, आणि खरंच असं ज्या दिवशी घरामध्ये आणि दरवाजाच्या ह्याच्यात दिवा नसला ना घरात असं करमत पण नाही ना. आणि दिवा वगैरे लावल्याच्या नंतर असं घरात प्रसन्न वाटतं. आणि घरामध्ये आपण संध्याकाळच्या टायमाला कशी लक्ष्मी येण्याचा टाईम असतो ना, तर दिवाबत्ती केलेली खूप चांगली असते संध्याकाळच्या वेळेस. आणि मला ती सवय आहे दरवाज्यात दिवा लावायची, म्हणजे माझं डेली आहे, असं नाही की हा ह्या वाराला लावायचं, अमावस्याला लावायचं, असं नाही. माझं पहिल्यापासून आता झाले वर्ष दोन वर्ष मी दरवाज्यात नित्यनियम दिवा असतो माझ्या आणि तुळशीला एक असतो. असं मी खंडच पडू देत नाही दिव्याला. म्हणजे आपण बाहेर वगैरे कुठं गेलं तर मग साहजिक आहे, पण घरी असलं की मग आपलं लावत असते. दरवाज्यात तुळशी, म्हणजे तुळशीला तर सगळेच लावतात, पण मग दरवाजामध्ये पण लावून घेत असते मी. आणि ते दिवे वगैरे लावल्याच्या नंतर सग
समर्थ सर्वांना. तर हे बघा, इकडे माझी संध्याकाळची अशी देवपूजा वगैरे सगळी झालेली आहे. आणि तो जो आहे ना अखंड दिवा, तो पण आज भिजला. मी आज काय केलं, दुपारी इकडे लक्षच दिलं नाही, तर दोन्ही दिवे माझे भिजले होते. तर तो पण आता लावला, हे पण लावला, दरवाजात ते सगळे दिवे लावले. आणि हे बघा, कशी वाटली पूजा नक्की सांगा. आणि घरामध्ये पारायण पण चालू आहे ना, हे बघा पारायण चालू आहे. आणि तो बॉक्स ना माझं देवाजवळ नेहमी राहतो. तर तुम्ही म्हणसाल त्या बॉक्समध्ये काय आहे, तर त्या बॉक्समध्ये ना माझं पूर्ण देवाचं सामान भरून ठेवलेलं आहे मी. नारळ, ते कपडे देवाचे, वस्त्र वगैरे सगळे ना ते दिसत आहे तुम्हाला. तर सगळं देवाचं सामान त्यामध्ये आहे, म्हणून मी देवाच्याच जवळ ठेवते. इकडे तिकडं आपला हात नाही लागू, हात लागत नाही काही नाही, म्हणून मी ना त्या बॉक्समध्ये ठेवते. कसं आपल्याला प्रॉब्लेम वगैरे काही असलं ना, मग तीन चार दिवस इकडे तिकडे ठेवलं तर मग हात लागतो, हे होतं. म्हणून मी काय करते, त्याच बॉक्समध्ये सगळं देवाचं सामान असतं माझं. तर आणि पारायण चालू आहे, तर घरामध्ये पण एवढं प्रसन्न वाटत आहे. तर फक्त माझी संध्याकाळची सेवा राहिलेली आहे, विष्णू सहस्रनाम बघते आता, थोडाफार स्वयंपाक करते, अगोदर स्वयंपाक करते आणि नंतर विष्णू सहस्रनाम वाचायचं आहे. बाकीचं सगळी सेवा करून घेतलेली आहे मी सकाळीच.
आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
फक्त विष्णू सहस्रनाम वाचायचं आणि त्याला काय अर्धा तासात होऊन जातं विष्णू सहस्रनाम.
नवीन कोणी असेल चॅनलवर तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
तर आता एकदा स्वयंपाक करते थोडा अर्धा आणि जेवढा होईल तेवढा, आणि थोड्या वेळाने मग बाकीची सेवा करून घेते.
भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
चला भेटूया कंटिन्यू व्हिडिओमध्ये.